श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बेसनचा ढोकळा. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे बेसन, मीठ टाकलेले थोडंसं, एक चिमूटभर हळद टाकलेली आहे, एक छोटा चमचा साखर, एक चमचा तेल टाकलेलं आहे, छोटासा चमचा आहे त्याने सगळं मी हे प्रमाण घेतलेलं आहे.
एक बाउल.
आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ घेणार आहोत. आणि पाणी पण आपण ज्या बाउलने पीठ घेतलेलं आहे त्याच बाउलने पाणी घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे मी सपाट बाउल पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण हे गुठळ्या न होता पीठ चांगलं पिठाचं चांगलं बॅटर बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही हे हाताने पण असं मिक्स करू शकता, फक्त गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत याची काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे आपण ढोकळ्याचं पीठ बनवलेलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं प्रमाण झालेलं आहे ढोकळ्याच्या पिठाचं. आपल्याला अशा इतपत पातळ पाहिजे, जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. सपाट बाउलमधलं इतकं पाणी उरलेलं आहे, जवळजवळ दोन मोठे चमचे पाणी आहे. आता आपण हे दहा मिनिटं रेस्ट व्हायला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटानंतर आपण यामध्ये इनो टाकणार आहोत. एक चमचा इनो घेतलेला आहे, तो मी टाकलेला आहे आणि त्यावरती थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि हे आपण एका डायरेक्शनमध्ये एकदम फास्ट गतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, हे आपल्याला ही प्रोसेस आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी करायची आहे. आणि आपल्याला लगेच आपण ज्या पात्रामध्ये ढोकळा बनवणार आहोत त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे मिश्रण. आणि एका इडलीच्या पात्रामध्ये मी असं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि खाली प्लेट ठेवलेलं आहे, त्यावरती आपण हे टीन ठेवलेलं आहे. आणि दहा पंधरा मिनिटांनंतर आपण बघू शकतो आपला ढोकळा तयार झालेला आहे. टूथपिकच्या सहाय्याने तुम्ही चेक करू शकता. तर आपण आता हा ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इझिली निघतो आणि टीनला आपण तेल लावून घेतलेलं होतं खाली, बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित आपला असा हा ढोकळा तयार झालेला आहे. थोडा पण तुटलेला नाहीये किंवा डब्याला चिकटलेला नाहीये. ढोकळा असा कट करून घेतलेला आहे आपण.
आता आपण यासाठी तडका तयार करणार आहोत. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, जिरा मोहरी टाकून घेऊयात. आता आपण लांब आकारात कट केलेली हिरवी मिरची टाकूयात, कढीपत्ता टाकूयात. फोडणीला आपण थोडीशी साखर टाकणार आहोत, कमी जास्त आपापल्या आवडीनुसार. आणि आपण यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती आपण तयार केलेली फोडणी टाकूयात. जो तडका बनवलेला आहे तो यावरती आपण असा टाकून घेऊयात. मस्त आपला स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.